आपण जिल्हाधिकाऱ्यालयाच्या समोर आहेत. आता शेतकरी आहेत, काय महिला एक भवन आहे, योजनान भवन आहे, त्याच्यावरती चढून ते आत्मदहनाच्या इशारा देत आहेत. तिथं पोलीस प्रशासन आहे. आता शेतकरी आहेत, काय सांगू इच्छितात आपण?
काय करणार आहे? शासन प्रशासन झोपी गेलेलं आहे. त्यांची लेकरं पाच दिवस झालं उपाशी आहे ती. अहो, आमच्या हक्काच्या जमिनी आहेत त्या, त्यात तुम्ही बरं न मागता ही काय बी दिले. शक्तीपीठ नका म्हणलं नाही, करायचं आहे आम्हाला. पवनचक्की नका आम्हाला करायचीच. आम्ही भाव द्या म्हणलं की तिकडं तोंड फिरवणार. आमच्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यासाठी ही सगळं चाललंय हो. आणि शेतकऱ्यावर जग चालतंय. शेतकऱ्याला जर न्याय मिळणार नसेल तर करायचं काय? हातबल झालंय शेतकरी आता.
आपलं काय म्हणणं येतं? आपण आतापर्यंत आहेत, आपण बोला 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 काका.
नाही नाही बोला, ऐका, मला एक सांगा, माझी जर माता बहवी बहिणी जर आता वरून उडी मारली काय करायचं?
हां
मी पळसवाडीचा आहे बरं का.
बर हां हां
माझ्या जमिनीतून माझ्या जमिनीतून दोन पोल गेलेत, त्याला फक्त एक एक अकरा हजार रुपये दिलेत एका पोलला.
हां बर बर.
हा हा आणि पुन्हा पवनचक्की ह्यांच्या शेतात उभा करायचं मग दंडशाही आहे ना. हा
आपल्याला शासनाने सांगितलं, जी आर दिला, त्या जी आर प्रमाणे काम झालंय काय?
मो काहीच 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 नाही, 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 काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
आपल्याला मोबदला पण त्या माध्यमातून भेटलेला नाही. जे आता जे दोन महिलावरती चाललेले आहेत त्यांच्या त्यांच्या पण शेतामध्ये असं झालेलं आहे का?
हो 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 माझे बी आणि सगळ्याच्याच.
तर असं आहे की शेतकऱ्याला मोबदला भेटत नसल्यामुळं शेतकरी आत्मदहन करायच्या अ, विचारावर आहेत. आणि अजून आपले काही शेतकरी बांधव आहेत, काही अ, पुढ अ, कार्यकर्ते आहेत. भैयाजी, आपण अ, ह्या स आज उपोषणामध्ये किंवा आंदोलनामध्ये सहभाग आहेत, काय सांगू इच्छितात?
जवळपास अकरा वाजल्यापासून या तालुक्याचे आमदार कैलासदादा पाटील व वाशी तालुक्यातील सर्व शेतकरी व र- रस्ता रोकोसाठी बसलेले होते. जवळपास दोन वाजेपर्यंत तिथं कुणी आलं नाही. तिथून परत शेतकरी आक्रमक झाले की त्या आंदोलनाचं अ, रूपांतर अ, आक्रमकतेत झालं. कलेक्टर ऑफिसमध्ये घेराव घातला त्यांनी. आता असं वाटायला लागलं की भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये भारत देशाला खरंच स्वातंत्र्य मिळालंय का, का परत भारत देशावर ही पवनचक्कीच्या स्वरूपात किंवा कुठल्याही शासकीय अ, ड- गुत्तेदारीच्या स्वरूपात परत ईस्ट इंडिया कंपनीनं भारत देशावर राज्य करायचं ठरवलंय का? आणि त्याला आपल्या भारत देशातील ज्यांचा भारत देशामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कसलाही त्यांच्या कुठल्याही लढ्यामध्ये सहभाग नाही, अशी लोक भारत देशावर आणि महाराष्ट्रावर राज्य करायलेत. मग असं भारताच्या जनतेला आता परत एकदा स्वातंत्र्य लढा उभा करावा लागेल का? शेतकऱ्यासाठी, गोरगरीब जनतेसाठी, महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी, देशातल्या तरुणांसाठी हे लावलंय काय नेमकं कळायलाच साधनच नाही आता.
आता परत एकदा ही आता जसं ईस्ट इंडिया कंपनीनं भारत देशावर राज्य करण्यासाठी तोडो आणि राज्य करा, म्हणजे यांना तोडा आणि राज्य करा असं केलं, तसंच यांचं यंत्रणा चालू आहे की बाबा छोट्या छोट्या घटकांना विखुरायचं, विकेंद्रित करायचं, त्यांचं विकेंद्रीकरण करायचं, त्यांना जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, एकत्र येऊच द्यायचं नाही. आणि जर असं शेतकरी जर एकत्र आला तर त्यांची अवस्था अशी आहे, आता त्या भगिनीने जर आत्महत्या केली तर काय करायचं?
आताची दोन आताची दोन महिला आताची दोन महिला दिसते तिकडे. हां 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 हां.
म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जी आंदोलनं चालू होती आता त्याच स्वरूपाची आंदोलनं आता जर शासकीय कार्यालयामध्ये जर होत असतील तर याला जबाबदार कोण? शासन, प्रशासन, अधिकारी, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती, कोण याला जबाबदार आहे? आणि हे आपल्या भारताचे आहेत का? जी प्रशासन करायला ती भारताची लोक आहेत का? आता समजा प्रशासन करायचं यांना, कुणासाठी करायचंय? तुम्हाला ज्या म्हणजे जे शासन तुम्ही चालवताय, तुम्ही पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, नेमकं कुणासाठी सत्ता तुम्हाला दिलेली आहे लोकांनी? पर जनतेनंच निवडून दिलंय. जनतेने जनतेसाठी निव म्हणजे केलेलं म्हणजे लोकशाही, प्रशासन नियुक्त केलेला प्रशासक म्हणजे लोकशाहीतला प्रशासक म्हणजे आपला मुख्यमंत्री. कुणासाठी? कुणी दिला? जनतेने दिला. आणि जर त्या जनतेला जर तुम्हाला आम्हाला गरज नाही ना या सगळ्या गोष्टीची, पवनचक्कीची गरज नाही, कुणाला गरज आहे? मुख्यमंत्र्यांनी सांगावं, शेतकरी कृषी मंत्र्यांनी सांगावं, महाराष्ट्रातल्या महसूल मंत्र्यांनी सांगावं की याची गरज कुणाला आहे?
ह्या ह्या पवनचक्कीच्या माध्यमातून शेतकऱ्याला लाईट भेटेल का? कशासाठी एवढा मोठा प्रोजेक्ट केलेला आहे? तुम्हाला आमिष कशासाठी दाखवलेले आहे?
महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचारलं तर कुठलाही मायकालाल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला फुकट वीज देतच नाही, देतच नाही. मग ही घाट कशासाठी चाललाय? पवनचक्की आणली आणि त्याच्यातून झालेली वीज निर्मिती कुठं घेऊन जातात कुणाला माहीत आहे का? कुणी सांगावं? कलेक्टरला सुद्धा माहीत नाही वीज कुठं जाती, शेतकऱ्याला माहीत नाही वीज कुठं जाती, कुणासाठी वापरली जाती. हा पैशाचा सर्रास काळा बाजार चालू आहे आणि हा सगळा शेतकऱ्यांच्या जीवावर चालू आहे. शेतकरी इलेक्शन आले की सांगायचं आम्ही शेतकऱ्यांच्या जीवावर असं करू, शेतकरी आमचा बाप आहे, आमची माय आहे. काय काय राहिलं नाही महाराष्ट्रामध्ये. आता थोड्या दिवसात खरंच म्हणजे खरंच क्रांतिकारक, आता ह्या शेतकऱ्यातून क्रांतिकारक जर तयार झाले आणि परत जर नवा म्हणजे जुना लढा जर लढावा लागला भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, तर वावगं ठरणार नाही ह्याच्या पुढच्या काळामध्ये.
हे आता आपण बघितलं की ग्रामस्थाची सुद्धा अशीच भूमिका आहे की बाबा आम्हाला न्याय भेटत नाही, ही पवनचक्की कुठून आणली?